नमस्कार मंडळी, आमच्या धर्म उपासना आणि ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. दिवाळीच्या दिवशी पणत्या व दिवे का लावले जातात हे आपण पौराणिक कथेच्या माध्यमातून जाणून घेऊया. दिवाळीच्या दिवशी प्रभू श्रीराम, लक्ष्मण व सीतामाता हे आपला चौदा वर्षांचा वनवास संपवून लंकेवरून अयोध्येत पोहोचले होते. या दिवशी कार्तिक अमावस्या होती, त्यामुळे सगळीकडे अंधार पसरला होता आणि तोच अंधार दूर करण्यासाठी अयोध्येसह संपूर्ण देशात पणत्या व दिवे लावून आनंद साजरा करण्यात आला. तीच परंपरा म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी पणत्या व दिवे लावतो. दिवाळीत दिवे लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, अंधारावर प्रकाशाचा विजय होतो आणि वाईटावर चांगल्याचा विजय होतो. यासोबतच दिवे लावल्याने लक्ष्मी देवी व गणपती प्रसन्न राहतात, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि धन संपत्ती येते. यासोबतच घरातून नकारात्मकता दूर राहते आणि वास्तुशास्त्राच्या नियमांनुसार विशिष्ट ठिकाणी दिवे लावल्याने आर्थिक संकटे देखील टळतात. हिंदू धर्मात दिवाळी या सणाला खूप महत्त्व आहे. हा दिवस उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. दरवर्षी दिवाळीचा सण कार्तिक महिन्याच्या अमावस्येला येतो आणि यावर्षी दिवाळी वीस ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. दिवाळी हा भारतातील एक प्रसिद्ध सण आहे, ज्याला प्रकाशाचा सण देखील म्हणतात. दिवाळीत देवी लक्ष्मी आणि गणपतीची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे ऑक्टोबरच्या सतरा तारखेला असणारी वसुबारस. त्यानंतर दुसरा दिवस म्हणजे अठरा तारखेला असणारी धनत्रयोदशी. तिसरा दिवस म्हणजे वीस तारखेला असणारी नरक चतुर्दशी. तर चौथा आणि सर्वात महत्त्वाचा असणारा दिवस म्हणजेच श्री लक्ष्मी पूजन. त्यानंतर बावीस ऑक्टोबर याच दिवशी आहे दीपावली पाडवा आणि तेवीस तारखेला आहे भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा महत्त्वाचा सण म्हणजेच भाऊबीज. धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅप्पी दिवाळी.